नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूगोलबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांचे ज्ञानविश्व आपल्या एज्युकेशनल YouTube चॅनलवर स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे स्थान विस्तार तसेच महाराष्ट्र राज्याच्या शेजारील राज्य व त्यांची स्थापना या टॉपिक्सबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व यापुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओंचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक स्थान व विस्तार. महाराष्ट्र राज्याचा अक्षवृत्तीय विस्तार हा पंधरा डिग्री चौवेचाळीस मिनिटे उत्तर ते बावीस डिग्री सहा मिनिटे उत्तर अक्षांश असा आहे. तसेच रेखावृत्ती विस्तार हा बहात्तर डिग्री छत्तीस मिनिटे पूर्व ते ऐंशी डिग्री चोपन्न मिनिटे पूर्व रेखांश असा आहे. अक्षवृत्ती विस्तारासाठी उत्तर व रेखावृत्ती विस्तारासाठी पूर्व दिशांचे संबोधन वापरण्याचे कारण म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे पृथ्वीच्या गोलार्धातील स्थान. महाराष्ट्र राज्य हे उत्तर पूर्व गोलार्धात येते, त्यामुळे अक्षवृत्ती विस्ताराला उत्तर व रेखावृत्ती विस्ताराला पूर्व या नावाने संबोधले गेले आहे. तुम्हाला जर अक्षवृत्ते व रेखावृत्ते याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून अक्षवृत्ते व रेखावृत्ते याबाबत संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ बघू शकता. महाराष्ट्र राज्य हे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर वसलेले राज्य आहे व महाराष्ट्र राज्याने भारतीय द्वीपकल्पाचा पश्चिम व मध्य भाग व्यापला आहे. महाराष्ट्र राज्याची दक्षिण उत्तर लांबी ही सातशे वीस किलोमीटर तर पूर्व पश्चिम लांबी ही आठशे किलोमीटर आहे. मित्रांनो, बॉम्बे रिऑर्गनायझेशन ॲक्ट एकोणावीसशे साठनुसार एक मे एकोणावीसशे साठला स्थापन झालेल्या आपल्या महाराष्ट्र राज्याचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान व मध्य प्रदेश राज्यानंतर तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगतच्या राज्यांचा विचार केल्यास महाराष्ट्र राज्याला एकूण सहा घटक राज्यांची व एका केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागलेली आहे. एक मे एकोणावीसशे साठला बॉम्बे या द्विभाषिक राज्यातून वेगळे झालेले गुजरात हे राज्य महाराष्ट्र राज्याच्या वायव्य दिशेला म्हणजेच नॉर्थ वेस्टला येते. त्यानंतर मध्य प्रदेश हे राज्य महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेला लागून आहे, ज्याची निर्मिती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झालेली आहे. एक नोव्हेंबर दोन हजारला मध्य प्रदेश राज्यातून वेगळे झालेल्या छत्तीसगड राज्याचा विचार केल्यास ते महाराष्ट्र राज्याच्या पूर्व सीमेला लागून आहे. त्यानंतर दोन जून दोन हजार चौदाला आंध्र प्रदेश राज्यातून वेगळे झालेले तेलंगणा हे राज्य महाराष्ट्र राज्याच्या आग्नेय सीमेवर म्हणजेच साऊथ ईस्टला येते. कर्नाटक हे राज्य महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण सीमेवर असलेले राज्य आहे, ज्याची निर्मिती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झालेली आहे आणि तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला घटक राज्याचा दर्जा प्राप्त झालेले भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान असलेले गोवा हे राज्य महाराष्ट्र राज्याच्या नैऋत्य दिशेला म्हणजेच साऊथ वेस्टला आहे. तसेच सव्वीस जानेवारी दोन हजार वीसला दादरा नगर हवेली व दीव दमण या दोन केंद्रशासित प्रदेशांचे एकत्रीकरण करून निर्माण करण्यात आलेला नवीन केंद्रशासित प्रदेश म्हणजेच दादरा नगर हवेली दीव दमण हा केंद्रशासित प्रदेश महाराष्ट्र राज्याच्या वायव्य सीमेला लागून आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ज्ञानविश्व आपल्या YouTube चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचा तुम्हाला स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी नक्की उपयोग होईलच, त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.